नमस्कार. उद्या दिनांक नऊ मे रोजी या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची जाहीर सभा अंबेजोगाई या ठिकाणी होत आहे. त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब, राजेश भैया टोपे साहेब व महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते या जाहीर सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. कारण मत मतदानाचा हा शेवटचा टप्पा या ठिकाणी येऊन थांबलेला आहे आणि सर्व मतदार या ठिकाणी उत्सुक आहे की एकदाची कधी तेरा तारीख येते आणि आपण कधी बजरंग बाप्पा सोनवणे यांना मतदान करू, अशा पद्धतीचं वातावरण संबंध बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिरावजी फुले, डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा घेऊन या महाराष्ट्रामध्ये साहेबांनी राजकारण आणि समाजकारण केलेलं आहे. आज अंबेजोगाई सारख्या ऐतिहासिक नगरीमध्ये त्यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. दुपारी चार वाजता सभेची वेळ आहे आणि साहेब या ठिकाणी अंबेजोगाई येथे मुक्कामासाठी थांबणार आहेत. त्यामुळं अनेक दिग्गज त्यांना या ठिकाणी समर्थनासाठी, प्रवेशासाठी उद्या येणार आहेत आणि या त्यांच्या मुक्काम मुक्कामुळं मुक्कामामुळं या बीड जिल्ह्याचं संपूर्ण वातावरण हे ढवळून आणि बदलून जाणार आहे. काल अंबेजोगाईमध्ये जी सभा झाली त्या सभेच्या माध्यमातून ज्या मुद्द्यावर या ठिकाणी महायुती निवडणूक लढवत आहे त्या मुद्द्यावर ते कुठलंच काही शब्द बोलले नाहीत, परंतु गेल्या पन्नास पंचावन्न वर्षापासून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी जे या ठिकाणी सर्व सर्वसामान्य लोकांना, शेतकऱ्यांना, तरुणांना, महिलांना जो अपेक्षित आहे त्या पद्धतीचं काम गेल्या पन्नास पंचावन्न वर्षापासून करून दाखवलेलं आहे. त्यामुळं मतदारांचा विश्वास हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर आहे. हा विश्वास सर्व जनतेला पवार साहेबांच्या कृतीवर आहे, पवार साहेबांच्या नेतृत्वावर आहे.